सरपंच संतोष देशमुख प्रकरणात दिवसागणिक होणाऱ्या नव्या खुलासांमुळं हे प्रकरण अधिकच तापत चाललंय. सुरुवातीपासून हे प्रकरण लावून धरणाऱ्या anjali damania यांनी पुन्हा एकदा आता केलेल्या नव्या दाव्यांमुळं खळबळ उडाली आहे. दमानिया आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, गेले काही दिवस एक व्यक्ती मला काही माहिती देण्यासाठी बरेच फोन करत होती. त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांच्या सांगण्याप्रमाणे मंत्री Dhananjay Munde यांच्या सांगण्यावरून व्हॉट्सअपवर संपर्क ठेवून खालील माणसं काम करत होती. पहिलं शिवलिंग मोराळे, ज्यांनी स्कॉर्पिओमधून कराडला सीआयडी ऑफिसमध्ये आणलं. दुसरे balaji tandale, ज्यांनी पोलिसांना घेऊन आरोपींचा शोध घेतला. आणि तिसरं नाव म्हणजे सारंग आंधळे यांनी माहिती दिली. म्हणून यांना अटक होणार नाही, कारण तसं झालं तर त्यांचे फोन जप्त होतील आणि मग त्यामागे मंत्री Dhananjay Munde आहे हे स्पष्ट होईल. मिळालेली माहिती आपण पोलिसांकडे दिली असल्याचं देखील दमानिया म्हणाल्या. पुढे त्या म्हणतात, मी Dhananjay Munde यांच्या साडू भाऊंशी सुद्धा बोलले. ते म्हणाले, balaji tandale यांनी स्वतः ही माहिती त्यांना सांगितली होती की आरोपींना शोधण्यासाठी आमच्या दोनशे गाड्या फिरत होत्या, त्यांना आम्ही पकडलं, पोलिसांनी नाही. कदाचित स्वतःला आणि वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी या लोकांचा बळी द्यावा असं ठरवलं असेल. संतोष देशमुखांचे हलाल करून मारतानाचे फोटो समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली. मंत्री Dhananjay मुंडेंनी राजीनामा दिला असला तरी हे प्रकरण आता इथेच थांबलं नाहीये. दमानिया यांनी केलेल्या आता नव्या दाव्यांमुळं हे प्रकरण पुढे काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.